तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रकाश आणि आज मी जात आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असा एक दुर्ग उभा आहे जो नुसता किल्ला नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखंड स्वराज्याचे पहिले सिंहासन आहे. तब्बल सव्वीस वर्ष हाच गड Maratha साम्राज्याची राजधानी होता.
तर मित्रांनो, मी आलो राजगडापाशी, आता चाललोय. अर्धा एक तास झाला चालत चाललोय, पूर्ण चढाई आहे. हा बघा राजगड समोरचा, खूप चढाई आहे. सोलो मध्ये आलोय आज.
मित्रांनो, चालत चालत तर खूप पाय दुखत होते, पण काय करावं, गड जवळच आहे जवळच असं म्हणता म्हणता पार सहा सात किलोमीटर लांब आलो होतो आम्ही. त्यानंतर थोडंसं रील गिल शूट करावं, दोन मित्र भेटले, त्यांनी पण थोडीशी ओळख गिळख काढली.
इकडे बघा.
एक Pune मध्ये राहत होता, एक होता बीडचा. तर दोघांशी आपली ओळख झाली. त्यानंतर निघालो इथून पुढे. तर पुढे निघताना थोडंसं आपलं पाय वगैरे दुखत होते, तर दोन मित्र सोबत होते, त्यांच्यासोबत गप्पा गिप्पा मारत कसा टाईम गेला काही समजलाच नाही. आजूबाजूचा व्ह्यू एकदम भारी होता. आणि जेच काय चढाई लागली त्याच्यानंतर आमचे सगळेच म्हणत होते आता आमची जिरली, बस झालं, एवढंच म्हणू म्हणू एकदम वरी चढत होतो आम्ही एक एक करत, कारण की पाऊस वगैरे पण इथे जास्त होता. त्यानंतर पूर्ण चढाई झाल्यानंतर व्ह्यू बघू शकता तुम्ही. आम्ही चोर दरवाजापाशी आलो होतो आता इथून, तर एकदम वरती आलेलं आहे.
हा.
त्यानंतर इथून वरती चढल्यानंतर आम्हाला पहिले चंद्रकोर तलाव दिसला. त्यानंतर इथं काही मी फोटो वगैरे शूट केले. त्यानंतर अजून वरी जायचं होतं, त्यासाठी निघलो हळूहळू वरी. दोन मित्र पण होते, ते बी पुढंच होते माझ्या. इथून जवळपास खूप पाऊस पडत होता, कारण की एकदम वरती गडाच्या टोकावर गेल्यानंतर इथं पूर्ण आभाळ वगैरे धुकं, इथं काहीच दिसत नव्हतं समोरचं. त्यानंतर इथून वापस पुढे जाताना वापस इथे चढाई आली. इथं पण आम्हाला चढायचंच होतं, तुम्ही बघू शकता एका टायमाला एकच माणूस जाईल असे इथे चढाई होती. तर हळूहळू इथून चढत आम्ही वरी चढालो. त्यानंतर इथं येतो बालेकिल्लाचा दरवाजा. इथं पण आम्ही थोडेसे फोटोशूट केले. त्यानंतर वरी गेलो. तर वरी नंतर असा व्ह्यूज आम्हाला पाहायला भेटला. त्यानंतर हे आहे चंद्रकोर तलाव, तुम्ही बघू शकता. इथे एकदम छोटे छोटे मासे होते. तर इथं काही मुलं होते, ते मासे गिसे पकडत होते त्याच्यामधले. त्यानंतर आम्ही इथून अजून वरी जायचं हे केलं, कारण की आम्हाला पण लेट झालं होतं, चार वाजले होते एक वाजता येऊन. त्यानंतर सगळ्यात वरी आल्यानंतर इथं काही दर्शन घेतले आम्ही, राजगृहाचे इथं अवशेष होते काही. तर त्यानंतर इथं थोडीशी रील वगैरे शूट केली. त्यानंतर पुढे पुढे इथं जात होतो. पाऊस तर खूप जोरात पडत होता इथं. पूर्णतः वल्ल झाल्यानंतर आता म्हटलं बस, आता इथून आम्हाला वापस घरी जायचं होतं. तर बघू शकता तुम्ही वापस येताना काही सिनेमॅटिक पोज दिल्या. त्यानंतर निघालो वापस घरी जाण्यासाठी. बघू शकता पावसानं तर पूर्ण धुवूनच काढलं होतं. वापस येताना पूर्ण आमचे दोन मित्र जे भेटले होते उत्साहाने एकदम चालत होते. माझीच फक्त हालत एकदम बेकार झाली होती, चालू पण वाटत नव्हतं. आणि आता जेवढा गड चढला तेवढं उतरायचं होतं. म्हणजे सात सात चौदा किलोमीटर आम्हाला खाली जाणं येणंच पडलं. त्यानंतर एक इथं मुलगा भेटला, त्याचे आम्ही काही फोटोज वगैरे शूट केले. त्यानंतर आता इथून वापस खाली उतरायचं होतं. तर इथलचा पण व्ह्यू बघू शकता. तिकडं गाव दिसते तेवढ्या लांब आम्हाला जायचं होतं. तिकडून इतक्या लांब आम्ही आलो होतो. त्यानंतर उतरायला आम्ही सुरुवात केली. बघू शकता जाताना पूर्ण पावसामुळे पूर्ण सटक अशी म्हणजे चपला वगैरे सटकत होत्या. बघू शकता सगळेजण असे आराम आरामात जात होते खाली. मी पण आपलं थोडं मौज मस्ती करत एकामेकाची टांग खेचत आम्ही एकदम खाली उतरायला लागलो. सगळेजण दाखवत होते, भाई आमची रील शूट कर, आमची रील शूट कर, आम्ही उतरतो खाली. हेच चाललं होतं सर्वथा. त्यानंतर आम्हाला इंद्रधनुष्य दिसला. बघू शकता तुम्ही उतरताना गड किल्ले सर्व उतरणं झाल्यानंतर इथं एक अशी जागा होती, इथं थोडी पायाची थाप जरी मारली तुम्ही तर आतमधून एकदम पोकळ असा आवाज येतो.
तर पाय कापायले आता.
त्यानंतर निघालो घरी जाण्यासाठी. टाइम पण झाला होता, संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. त्यानंतर निघालो. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.